देवमाणूसमधला अध्याय चौदा जानेवारी भागामध्ये आता लालीने खेळला खूप मोठा डाव आणि सगळ्या गावाच्याच काय तर फेकली देवीसिंगच्या डोळ्यात धूळ. आता ते उत्सवातही भयंकर कांड करते आणि जामकरला बघता तिथून पळ काढते. आता नरकी मोठ्याने ओरडायला लागतो तेव्हा गुरुजी म्हणतात, दैत्य नरकी हाडळ नाराज झाले. आता देवीसिंग जामकरला बघत असतो. खरं तर तो जाम हादरतो, पण नाटकं खूप करतो. काय ओरडतो, इकडे तिकडे पळतो, पण त्याच्यासमोर असतात मार्तंड जामकर, ज्यांच्यावर काहीही परिणाम होत नाही. ते आता जातात आणि मुखवटा काढायला लागतात. जामकरच्या तावडीतून वाचण्यासाठी मुखवटा घातलेली लाली इकडे पळत असते, पण तेवढ्यात आर्या म्हणते, गोपाळजी. आता नरकीचा मुखवटा घातलेली लाली तिच्याकडे बघते तर लाली एका आडोशाला बसलेली असते आणि तोंड बाहेर करत म्हणते, गोपाळजी. आता लाली तिच्याकडे बघते आणि आर्या बाहेर येते. आता नरकी समोर जाते आणि पुन्हा लाडाने म्हणते, गोपाळजी. आता लाली बारीक बघायला लागते. तिच्या हालचाली बघून आता आर्या घाबरते, तिचा चेहराच पडतो. ती म्हणते, तुम्ही गोपाळजी आहात ना? पण आता काहीच बोलत नाही. हे बघून आर्या म्हणते, कोण आहात तुम्ही? तर नक्की काय घडलेलं असतं, चला तर बघूया. सुधाकर जामकरला सांगत असतो, ऐका ना साहेब, जाऊ द्या ना, होऊ द्या उत्सव. अहो कशाला गावाच्या विरोधात जातात? पण जामकर म्हणतात, अजिबात नाही, होऊ देणार नाही. मला गावाच्या विरोधात जायचं नाही, पण काय चाललं हे माहिती ना सगळ्यांना. काही लोक ह्या गोष्टीचा फायदा उठवतात. आता जामकर सगळ्यांना समजवत असतात आणि म्हणतात, आपले नातेवाईक भाऊबंद कुणी समोर आला तरी सोडायचा नाही. आता सुधाकरला कळून चुकतं की आपल्यासाठी होतं. इकडे पोलीस येतात आणि बघतात तर आर्या मॅडम पळालेली असते. ते आता जामकरला फोन करून सांगतात आणि जामकर म्हणतात, आर्याला शोधा. आता त्यांची गाडी गावातून फिरत असते. आता आर्या गाडीच्या समोर येणार तेवढ्यात लाली येते आणि तिला ओढते. आता गाडी जाईपर्यंत दोघी लपून बघत असतात. आर्या लालीला बघते आणि जाम हादरते. लाली म्हणते, आर्याताई तुम्ही इकडं कुठं? आर्या म्हणते, ते उत्सवात चालले होते. लाली म्हणते, पण उत्सव तर तिकडं आहे, तुम्ही इकडं? आणि असे पोलीस का लागलेत मागे? आर्या म्हणते, ते दादाला न सांगता आले ना, दादा मला उत्सवात जाऊच देत नव्हता. आम्ही कसं शहरात राहिलो, ह्या सगळ्या गोष्टी तिथे नाही बघायला मिळाल्या, म्हणून म्हटलं इथे बघाव्यात. पण काही केल्या दादा काही होऊ देत नव्हता, म्हणून बाहेर पडले आणि पोलीस मागे लागले. लाली म्हणते, बरं बरं. बॅगकडं बघत म्हणते, पण ही बॅग, एवढी मस्त साडी, हे सगळं उत्सवासाठी?
बॅगमध्ये काय आहे? आर्या म्हणते, ते काय ना, खूप थंडी पडली म्हणून शॉल घेतली आहे. लाली म्हणते, बरं बरं, पण आर्याताई नरकी हडळसमोर तुम्हाला काय मागायचं नाही म्हणजे काय गाराणं घालायचं? आर्या म्हणते, काहीतरीच काय लालीताई, मी कशाला काय गाराणं घालणार, अहो मी तर अशीच बघायला चालले होते. लाली म्हणते, नाही म्हणजे मला वाटलं की बाळाला वाचवायचे. आता आर्या शॉकून बघायला लागते. लाली म्हणते, नाही म्हणजे माझं लग्न होऊ दे, मला मुलं होऊ दे. आर्या म्हणते, लालीताई तुमचं काहीतरीच काय, अहो त्या पुढच्या गोष्टी आहे, त्याचं कशाला टेन्शन घ्यायचं, जेव्हा व्हायच्या त्या होत राहतील. आता दोघींमध्ये बरंच काही बोलणं होतं आणि लाली खूप काही फिरकी घेते. आर्या म्हणते, लालीताई पण तुम्ही इकडं कुठं? लाली म्हणते, त्याचं काय ना, बरं वाटतच नव्हतं म्हणून मी पण उत्सवात गेले नाही, आता बरं वाटलं म्हणून निघाले. आर्या म्हणते, का तुम्हाला पण काही मागायचं होतं का? लाली म्हणते, हेच तब्येतीविषयी, हल्ली तब्येतच बरी राहत नाही, आता बघा ना तुमच्याशी बोलता बोलता पुन्हा बिघडली आहे. बरं आर्याताई तुम्ही जा, मी घरी जाते हा, मला नाही वाटत मी उत्सवात पोहोचेल, मी घरी जाऊन आराम करते. आर्या मनात म्हणते, लालीताईला माझा आणि गोपाळजींचा संशय आलाय का? लाली म्हणते, तुम्ही जावा. आता आर्या हुं करते आणि निघून जाते. लाली म्हणते, खोटारडी कुठली, आर्या तू माझ्या नवऱ्यासोबत पळून चालली आणि मला सांगते उत्सवात चालली. आर्या आज तू खरं बोलायला पाहिजे होतं, खोटं नको होतं बोलायला. तर इकडे नरकी देवीसिंग झालेला असतो आणि हडळ ती बाईच असते. पण जेव्हा मागे जातात आणि तिला नरकी पडलेला दिसतो, ती आता गोपाळकडे बघते, पण गोपाळ तिला पकडतो आणि पळतच घेऊन येतो आणि मनात म्हणतो, ही जे जे करेल ते मला करावं लागणार. आता ती हडळ देवीसिंगला मारण्यासाठी त्रिशूळ उगरते, पण देवीसिंग एका झटक्यात खाली पडतो आणि ओरडत सगळीकडे फिरत असतो. आता ती हडळ पण ओरडायला लागते आणि नरकीला बघण्यासाठी जाते. तेवढ्यात लाली येते आणि तिला गायब करते. तिचा मुखवटा घालते आणि ओरडत सगळ्यांसमोर येते. पण जशी येते तशी रणजीचा हात पकडते आणि पळत घेऊन जाते. एका बाजूला खूप सारे निखारे असते, ते आता रणजीला त्याच्यावरून चालवते. रणजी मात्र मोठ्याने ओरडत असते. हे बघून सगळेच हादरतात. ते आता रणजीला घेऊन येते. रणजी फुलाबाई शेजारी जाते आणि मोठ्याने रडायला लागते आणि म्हणते, फुलाताई माझे पाय पोळाले ग. आता नरकी आणि हाडळ बसतात आणि सगळे गाराणी घालत असतात आणि काही काही देतात. आता फुलाबाई जाते आणि म्हणते, आमच्या घरावर एकामागून एक लई संकटे येत आहेत, काहीतरी उपाय सांगा. तेवढ्यात तिच्याजवळ पुन्हा रणजी येते आणि बोलणार तेवढ्यात लाली उठते फुलाबाईचा हात पकडून रणजीच्या फटाफट तोंडात मारते. रणजी आता जागेवर जाते आणि म्हणते, ह्याला माझा काय राग आहे, मी काय केलंय? आता पक्या समोर येतो आणि म्हणतो, माझी माधुरी कधी घरी येणार? आता लाली तर शांत होते, पण देवीसिंग मात्र त्याच्या अंगावर काहीतरी फेकतो. पक्या रडत म्हणतो, अहो हे काय बोलतायत? गुरुजी म्हणतात, ते काय म्हणतात हे तुम्हाला चांगलंच कळलं, म्हणजे माधुरी घरी कधीच येणार नाही. आता मात्र पक्या खूप रडायला लागतो, त्याच्यासोबत फुलाबाई. आता सगळेजण जित्याला म्हणत असतात, अरे जा आणि लग्नाविषयी विचार. पण जित्या मात्र खूप घाबरत असतो. तेवढ्यात झुंजर पत्रकार म्हणतो, अरे जा की, बोल बिनधास्त, आम्ही आहोत की. जित्या समोर जातो आणि हात जोडून म्हणतो, आता लव करायचं माझं तर वय गेलं, आता माझ्याबरोबर भांडणारी कधी येणार घरात? आता देवीसिंग उठतो, त्याचा हात पकडतो आणि निखाऱ्यावर घेऊन जातो. आता त्याला पण निखाऱ्यावर दोन तीन चकरा मारतो. तो पण मोठ्याने ओरडायला लागतो आणि म्हणतो, होईल लग्न, एवढं काय त्यात. आता या गोंधळामुळे कुणाचीच हिंमत होत नाही. इकडे आर्याला पोलीस शोधत असतात. तेवढे सुधाकरची गाडी येते आणि तो विचारतो, काय रे सापडल्या काय आर्याताई? ते म्हणतात, नाही ना. सुधा म्हणतो, अरे शोधा शोधा, नाहीतर जामकर साहेब आपल्यालाच गायब करतील. पण इकडे आर्या मात्र सगळ्यांची नजर चुकून लपून बसते आणि नेमकी नरकीच्या मुखवट्यातल्या लालीच्या हाती पडते. आर्या काही बोलणार एवढ्यात लाली तिचा हात पकडते आणि पळत सुटते. काय चाललं हे काय आर्याला कळत नाही. आता लाली तिला नदीवर घेऊन जाते. आर्या नदी बघते आणि जाम हादरते आणि विचारते, कोण आहेस तू? आता हे विचारल्यानंतर लाली तिचे केस पकडते आणि तिला मारायला लागते. तिला आता पायरीवर ढकलून देते. आर्या मोठ्याने रडत असते आणि मोठ्याने ओरडते. ती आता कशीबशी उठते आणि समोर बघते तर नरकी. आता आर्या त्याला एक लात घालते आणि नरकी पाण्यात पडतो. इकडे जामकर मुखवटा काढणार तेवढ्यात देवीसिंगही पळतो. जामकर म्हणतात, पकडा त्याला. आता काय चाललं याने सगळा गाव हादरतो. जामकर म्हणतात, मी बोललो होतो, मी बोललो होतो, उत्सव करू नका, काय दोन बायकावाले देशमुख, पण तुम्ही माझं ऐकलं नाही. आता कुणाचा जीव गेला तर कोण जबाबदार? आता मात्र आप्पाला काय बोलावं हेच कळत नाही. आता एक जण तर पाण्यात पडतो, पण आर्याला पायाचा आवाज येतो. आता ती मागे बघते तर दुसरा नरकी येत असतो. आता मात्र आर्या मोठ्याने किंचाळते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.